एवढी मोठी जबाबदारी पेलताना कुठेतरी आपण आपल्या श्रद्धास्थानी नतमस्तक झालो पाहिजे आणि त्यासाठी आज गजानन महाराजांकडनं प्रेरणा शक्ती घेण्यासाठी इथे आलो आहे की येणारे 5 वर्ष माझ्या हातून चांगली सेवा त्या महाराष्ट्रातील जनतेची घडो, जिल्ह्यातील जनतेची घडो आणि मतदारसंघातील जनतेची घडो. आणि विशेष करून जे कामगार खातं मला मिळालं आहे त्या कामगार खात्याला आता मला न्याय देता आला पाहिजे, त्या दृष्टीने आता मी काम करणार. हे आहेत कामं आहेत, कामगारांचे न्याय हक्काचे विषय असतील, त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या कुटुंबियांचं भविष्य सुरक्षित करण्याच्या दृष्टीने कामं असतील, अंतर्गत औद्योगिक विवादाचे विषय असतील किंवा कामगार विभागाच्या माध्यमातून आपल्या भागातील सर्व कामगारांना न्याय मिळणं असेल आणि महाराष्ट्रातील कामगारांना न्याय मिळणं असेल, खूप मोठं खातं आहे आणि याचा अभ्यास करून निश्चितपणे एक चांगलं काम उभं करता येईल.
बुलढाणा जिल्ह्याच्या पालकमंत्री मंत्रिपदावर आपण दावा केलाय.
मी दावा कशावरच केलेला नाही, जे पार्टी आदेश देईल ते काम मी करत असतो.